अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
दाबायचं. अरे वायची इसका देऊ नको केला का?
मग अर्धा तास झालं तर चोळतोय की.
आता का असा असा करतोय का वाय दुखतंय का माझं?
चोळणार नाही मग. हा, चोळणार नाही मग.
काय लका नाही चोळणार म्हणतो का समीर?
हा, समेच म्हणायचं लाडका आहे.
दाब इकडे.
हा, दाबतोय, थांबा. अर्धा तास झालं डोकं दुखतंय, मागा धरणं चिळतोय. काय डोकं
लका शिव्या देतो का काय मला तू?
हा, नाही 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 नाही,
अर्धा तास झाला आणि दीड तास झाला लका.
देतो देतो, थांबा.
हा.
आला डबल डोक्याला ताण, बघा इकडे.
कोण आहे रे?
माझा पप्पा.
आला का संजय?
उठा
मला उठव गड्या.
उठा.
माझी पाटण दाबतो का वाईट?
हा, आधी हे बघा.
अरे पाटण उली दाबला का?
ऐ नाही बाबा.
अरे काय हा तशी दाबवायचं. कोण आहे?
अरे मला बस जागा दे.
बस हा.
अरे का संजय?
काय काय झालं हे आपला?
संजयला का दारू प्याला काय का तू?
वास तर येतोय की मग.
हा प्यालाय?
दारू पिलो जातोस.
किती प्याला दारू रे?
कधी होणार आहे?
थोडीच पिलो का?
काय आणली का संग?
ए काय झालं?
हा अरे माझं लय अंग दुखतंय का संजय.
जावा की दवाखान्यात.
किती डोकं हिन माझं दुखतंय का.
पैसे माझ्याकडे होतं, गेलं कुठं काय?
तू ऐक, एखादी 90 आहे का तुझं?
दवाखान्यात जावं की मग.
वा.
हा,
90 आहे का एखादी तुझं?
90 मागायचं नाही.
अरे दे की का, माझं डोकं दुखतंय का संजय.
अहो डोकं तुम्हाला माहीत आहे का?
हा
90 बिले 90. हो, डोकं असं बन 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 करतो.
दे की का थोडी दे एखादी असली तर 90 का संजय.
दारू मागायची नाही.
झालं का दाजी तुमचा रोजचा उद्योग ह्यो?
कर लागा.
हा,
बस पोरे बस. तो कसला उद्योग केलाय त्यांनी. माझं इतकं दुखतंय तर माझ्याकडे बघा ना या.
तुमच्याकडे काय बघा
अहो तुमचं दुखतंय पण तुम्ही त्यांना मागताय काय?
अगं लेक आहे मग लेकालाच मागावं लागतंय.
90.
देखील का संजय आधी?
म्हणजे आता सगळे संस्कार बिंस्कार सगळे तुम्ही विसरणार होय.
बघा
अरे तसं नाही का पोरे, माझं इतकं अंग दुखतंय, डोकं ही माझं इतकं दुखतंय, बान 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 करतंय.
आपा दवाखान्यात जायचं असतं का दारू मागताय त्यांना?
आहे का ना?
दवाखान्यात फरक पडा नाही आला का संजय? मी बाप आहे तुझा, खांद्यावर हात टाकू नको माझ्या.
अहो बापच आहे मग, बाप मग काय लेका, बाप लेकाला दारू मागतो काय?
आणि मग काय दोस्ताच्या खांद्यावर हात टाकल्या की टाकतो का?
अहो काय झालं, असं मी असं पडायला लागलो होतो म्हणून थोडा हात ठेवला तुमच्या खांद्यावर, त्यात काय माझं बिघडलं
बघितलं का? लका बोलीशी कमी पी संजय, सारखाच लका नको लका हे होत जाव. तुला मी पुन्हा पैसे देतो पण मला आता दे.
नाही.
कर.
दारू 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 मागायचं नाही अजिबात. परत आपा दारू मागायचं नाही आम्हाला.
त्यांच्यामुळं घराचं झालं वाटोळ, आता तुम्ही पण तोच रस्ता धरता का आप्पा?
ह्याला का रस्ता धरतला का?
ए,
मग एकदा सवय लागली की तसलीच लागणार आहे सवय.
ऐक ना.
या पोराला काय म्हणू नकोस.
नाही.
ए पोरा, आड्या सर तू वायचा.
हो.
हा.
बघ तुझा बाप.
बाबा
अभ्यास करा अभ्यास, यांच्या नको नादाला लागू.
2 मिनिटं.
नादाला लागलो होय तवा.
कशाला बसायचे गप्पा ऐकत मोठ्या माणसांच्या?
ऐक ना. ए, तू काय म्हणले आता?
काय म्हणायचं तुम्हाला आता?
माझ्यामुळं घराचं वाटोळं झालं काय?
मग वाटोळं नाही तर काय लका, रोज संध्याकाळी लका लिहिजीन खेळती तू संजय तू.
झालंच मग काय चांगलं राहिलं या
ऐका ना, ऐका ना आपा, गावात आहे ना, गावात आपला असला वट आहे, ते नाद करत नाही.
हा.
आई वैरे म्हणते तुमच्यामुळं घराचं वाटोळं झालं.
आला का, आला का नाक फडाडल्यागत फडाडतोय आणि म्हणतोच वय
गावाला माहिती का घरात काय गुण उधळताय ते?
हा, आता कसा बोलला आपण आहे ना, आपण कोबराच आहे गावामध्ये, कोबरा
वट आई. कसा बोलला वय? हा.
खबरा
असा कोबरा.
एक नंबर.
खबरा.
हा.
अहो कोबरा आहे तर
आता काय तुझा कोबरा?
अहो
असला कोबरा आहे की स्वतःच्या अंडी पण स्वतःच खात या.
नाही नाही, अख्खं गाव आहे ना, अख्खं गाव मला भेट कोबरा असल्यागत आहे मी.
असला कोबरा.
आता मी असा रस्त्याने चाललो ना असा, सगळे अशी बाजूला असायचं भिवून मला, समजलं का?
हा. संजय,
तोंडाच्या वासानं.
हो.
संजय, हे बघ.
ए तू शांत बसायचं.
बर का, ही काय ही कोबऱ्याचा असं तोंड चिचीन की आता तुला काय आता ती बोलून आहे लिओ काय म्हणून तुला बोलत नाही आज.
काय? ए
जे केला का?
आपा जाऊ द्या, तुम्हाला चहा देऊ का करून?
नाही ना आपला
त्यांना पण डोकं राहू.
मला असं कर, एक कब्बर कोरा कर आणि मलाच एकट्याला दी, त्याला अजिबात देऊ नको.
हो का?
हा मी देते तुम्हाला चहा करून.
ए संजय,
हो का सांडली.
मला नको तुला नको,
रा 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 रा.
आपा
मला नको तुला पण नको अजिबात.
डोक्याला तापही नुसता हा.
ए पोरे, चेक कर तू.
सगळे दारू दारू सांडून टाकले
ला.
अरे तुला किती बाऱ्या सांगितलं मी होय रे,
माझे.
आला का डोक्याला?
तू इतका पिऊन आलाय, तुला एक कधीच्या काळी मागितली नाही नाही म्हणतोच वय रे.
ए, दारू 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 सांडले बर का?
हा तू जा, उठ उठ माझ्या मोरनं उठ, नाही तर मी डोकाटीत पाडीन तुला.
ऐक ना आपा, आपा मला कधी पैसे दिले दारू प्यायला?
हा. मी तुला नंतर देईन, देईन नंतर.
हा काय याला तोंड घेऊन लागताय मला
हा
हे बघ, तुझी बायको आली ना लगेच तुला द्यायला लावतो पैसे तिला, आणि मग तुला आणायला लावतो.
दारू.
दी टाकून चल, उठ उठ
हा, उठा उठा उठा.
ए
उठ.
ए
जबरदस्त तुला मारेल
तू काय मारतोय?
हा उठा.
मी आहे की.
हा जा.
आपा.
तू त्याचा बाप असला तरी मी तुझा बाप आहे की इथं.
ए.
तू जा, चल हल.
डुलून बघा आता. ए, जा.
ए पुढचं बोलायचं नाही.
ए आय वाज माझी पाटण दाब गड्या वाज.
आ. हा बोला की, हा, बोला. आला का मग मी बोर्डिंगलाच बरं होतो.
आला का दाब केला का तू बी कसा बाप आगतच निघालास.
दाबतो दाबतो.
ये इकडे चल.
बिना काय माझ्या डोक्याला ताण.
आला काय दाबतोयस का हाणतोयस मला?
आ दाबतो दाबतो. बोर्डिंगलाच बरं होतो, बिनकामाचा डबल ताण आलाय नुसता.
आला का ढकलून देतोय का तू मला कसा रे?
बर का आबा, सकाळ सकाळ बापूची गावरान गाय 25 ला घेतली आणि पाळणाराला 30 ला ऐकली यायला झालती.
बोला की. लोकांना डाव केला गेला का?
आणि म्हशीत बी काल 20,000 नफा खाल्लाय.
खरं? अरे शिवादा इकडे कुठं?
इकडे कुठं म्हणजे आता दिवाळीला काय येणं झालं नाही मला बहिणीकडे.
हा.
मग जाऊन यावं मला बहिणीला भेटून म्हणलं.
असं केलं होय?
हा.
आला मग लई नटून हे आलाय.
आता दिवाळीला जरी येणं झालं नाही म्हणलं बहिणीला भेटायला नको आहे, सांगा तुम्ही.
हा बरोबर आहे तुमचं.
गाडी नवी, बूट नवा, कपडी नवी, बॅग नवी, काय भानगड, चष्मा बी नवा, कुठं डाव टाकला का काय?
हे असलं बोलणं असतं ह्यांचं बघा. शिवादादा म्हणजे काय, मी काय डाकूसारखा गुंडासारखा झालो काय?
मी डाकू म्हणलं नाही हो साहेब तुम्हाला.
मग काय
नाही राव, अहो तुम्हाला डाकू म्हणायसारखा तुम्ही माणूस आहे का?
आल्यासारखं दाजीची भेट होईल म्हणलो हो.
ना दाजी एका ठिकाणी असलं तर दाजी गावल.
का
हे दाजीला लय ठिकाणी जागा.
आणि म्या सकाळी दारूच्या गुत्त्यावर बघितला होता.
काहीतरी बोलत जाऊ नका तुम्ही असलं.
अहो देवाशी पण दारूच्या गुत्त्यावर बघितला होता तर.
आणि मला म्हणलं पाठीमागच्या भरून सोडून टाकली दारू मी.
अहो
कुठं सोडली नरड्याच्या?
काय गड्या, आता हे दारून तर त्यांचं वाटोळ झालेलं आहे आणि मला प्रत्येक बार म्हणते सोडले सोडले.
आणि तुमचा दाजीचा विषय असा, आता इथं तर थोड्या वेळाने तिथं या, असा विषय कुठतरी पिऊन पडला असन.
गावणार नाही कुठं ते. ह्या बोळीत शिर तर त्या बोळीत शिर, आणि कुठं होडाकणार?
आता आलोय मी तिथं, आल्यासारखा त्यांचा चांगला चाका चोळा करतो, सरळच करतो त्यांना मी पण आता.
आता ते म्हणणार आता मला सरळ करायच्या ऐवजी तुम्हाला बी सरळ करायला लागेल.
नाही नाही असू द्या, येतो मी.
बरं ये ये बघू.
बरं आता किती दिवस आहे तुम्ही पाहुणं गावात?
त्यांचा आता ती दारूचा सगळा विषय बी खटका मिटवतो की त्यांचा मी.
हा मिटवा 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 मिटवा, आम्ही बी आलो.
हा येऊ का? किती वेळा सांगितलं दारू सोडा म्हणून यांना.
बर का आबा, आता संजयची जिरती राव मेहुणा आलाय मानले, आता पावरबाज मेहुणा या.
या आईला एवढ्या तुकड्यात काँग्रेस वाढलाय. रान बऱ्यापैकी मोकळी झाली ती. उद्या नांगरून गहू टाकाय पाहिजे. आता ऊन बी पडायला लागले, थंडी वाढल, गडी बघायला लागल उद्या. ही मका राहिली थोडी काढायची.
नमस्कार सावकार, नमस्कार.
ए, का रे संजय?
अहो तुम्ही आज सकाळ सकाळ आलाय रानात.
अरे संजय, रान माझं, मग सकाळी येईन, दुपारी नाही तर संध्याकाळी येईन. तू माझ्या रानात कशाला आलाय?
बरोबर आहे, रान तुमचं आहे, बरोबर आहे. काय झालंय, मला सकाळ सकाळ जरा थोडी लागते ना, ते काम होतं तुमच्याकडं.
अरे तुझं काय काम आहे मी ओळखलंय की. हा किती शान आहे माहित आहे मला.
बरं काय करा, 100 एक 100.
हे बघ, पैसे बिशे काय नाही, निघ, मला माझं काम बघू दे.
अहो सावकार, तुम्हाला लगेच देतो 100.
काय नाही, तुम्ही राणीन दोघं किती लायकीचं आहे माहिती आहे मला.
अहो काय राणे ना आम्ही राव किती कष्ट करतो राव तुमच्या रानात.
अरे तुला लय पैसे दिले तुम्ही. हा, आणि तुम्ही मला सावकाराची आबरू घालवली गावात सगळ्या.
काय झालंय, राणे गेले गावाला, पोरेला आणाय गेले, म्हणलं ते आले की लगेच तुम्हाला देतो पैसे.
तुझ्याचा विश्वास उडलाय आणि तुला पैसे देऊन दगड बी तिकडं आणि गोपन बी तिकडं. फिर म्हणा पाटलाला गावात हुडकाली.
तर काय बरं आहे का की आम्हाला असं देऊ नका तुम्ही पैसे, फुकाट आम्हाला फुकाट नको आहे तुमचं.
अरे संजय फुकट नाही, तू कामच करणार आहे.
नाही नाही आहे
तुला पैसे द्यायचं नाहीत मला आता. हा
नाही नाही उसनं पण नका देऊ. अहो कमीत कमी कष्टाचे पैसे तरी द्याल का नाही?
तुला लागा आधीच पिऊन आलाय, नीट उभा राहीन आणि पैसे मागतोय.
बरं आहे का की हो का हे मका आहे ना मका अख्खी 100 रुपये काढून देतो.
काय नाही ग, काय नाही ग, निघ चल. काढायची माका पण बघीन माणूस माझा मी दुसरा. हा मका काढतोय,
अहो एक तर आहे का माणसं भेटत नाही अहो, 100 मध्ये अख्खी सगळी मका काढून देतो तुम्हाला.
तुला उभा राहीन आधीच पिऊन आलाय.
अहो आहे का की अहो 100 म्हणजे काय राव, लगेच काढून देतो मका सगळं.
हे संजय, मका तर काढायचे मला, तुला पैसे काय मिळणार नाहीत. आधी काम कर आणि मग 100 रुपये देतो तुला.
आहे का ना काय करा माहित आहे का, आता हे मका काढायचे म्हणल्याने थोडी अंगात ताकद बी पाहिजे ना, तर 50 रुपये द्या 50. अहो उतारा टाकायला हो का.
तुझ्यावर काय माझा विश्वास राहिला नाही.
आहे का ना विश्वासाचं काय हो का, हे कपडे का नाही कपडे हे हो का इथं ठेवतो सगळं आणि लगेच दोनच मिनिटं झालं, दोनच.
हो हे सगळे मका तुला काढावं लागेल.
तुम्ही नसतं.
50 रुपये देतोय.
अहो सगळे, अहो सगळीच काढतो, सगळीच सगळेच काढतो सगळेच.
आता कपडे काढून तयार झालाय ना मग चांगलं आहे. दर हो हे 50 रुपये आणि चालू कर. 60 रुपये आहेत.
सगळे
हा 60 आहेत.
एकदम ओके बरं का, एकदम ओके काम झालंय. 2च मिनिटात आलो, दोनच. आत चटकन जातो आणि पटकन येतो, लगेच मका काढतो तुमची.
जा लवकर ये, पळत अजून हिथंच आहे का तू? येशील का पण माघारी?
तुम्ही इथंच थांबा, आलो लगेच.
हा ये लवकर ये. यायला तर याला ते पैसे तर दिलेत. हे तू का फुडका लागतोय कोणास ठाव. लय लाबाड आई, लय लाबाड सांज्या. अरे पाटलाला लय येळा गांडावले, पण आता कसं आहे, हाय मला बी गरज एवढी मका काढून टाकायची. बघू थोडा वेळ वाट.
अहो, काय मामा?
काय चाललंय?
नाही काय, लाडू खात बसलेलो.
आता दिवाळीचं लाडू संपलं नाही का अजून?
नाही की.
आणि शाळेचं काय चाललंय तुझ्या?
चांगलं चाललंय की.
काय चाललंय अभ्यास तुझा कसा चाललाय?
हो, आता खेळत बसलेलो, आज केला की अभ्यास.
बोर्डिंगचा काय विषय?
नाही काय, आता सुट्ट्या लागल्या, आता जायचं.
बरं जाऊ दे. मयुरी कुठं आहे?
ना मावशे, मामा आलं.
हा
काय मयुरी फोन नाही काय नाही.
तर मग हे तर मला दाजीने आल्यापासून कामालाच लावलंय.
आता काय कामाला लावलं?
मग काय हो, स्वयंपाक करा, चहा करा, पाणी करा, दिवाळी करा.
मग आता दाजी इथं म्हणलं तेवढं बी करायला नको.
पण आता बारकी की मी.
<laughs> आता योग्य असलं बोल घरातले बी कामं करायचे नाही तुझं.
मग काय?
बघ आता.
हा
तू गप आहे. पाण्याचं तांब्या म्हणलं तर देतो का भरून?
मग सारखे
काय ऐकत नाही.
नाही ऐकतो की.
तुला सपाटा टाकीन काय नाटक केलं हा काय चाललं दाजीचं मग आता कुठे आहे दाजी?
होय होय.
दाजी काय माहित कामाने गेला असेल, नेहमीच आहे तीच.
मग दारू काय सोडली नाही बे?
नाही सोडत.
घरी आला गेलो रोजच वास येतोय मग माझं ऐकते तुम्हाला सारखं म्हणतात सपाटा दिन एक.
दारूचा बाई. मग तुला समजून सांगा येत नाही बे? तरी मयुरी मला राग आला, रस्त्याने येताना दोन माणसं गाठ पडली होती मला.
होय.
हा त्यांची माझी चर्चा झाली तर मला म्हणले तरी दारू पिऊन कुठेतरी पडला असतील म्हणून.
मग तसंच आहे, त्या ताईच्या डोक्याला तर लय ताप यार.
पण ह्याला समजून सांगायचं तरी किती.
मग ऐकत नाही तर तू परत काय जाणार आहेस?
अगं मी आलो थोडं बसू तर कधीच लगेच जाणार आहे कशाला?
नाही, मला तुझ्या बरी यायचंय मग. मी नाही राहणार.
आता काय असलं बोलणं झालं बघितलं का?
काय आता?
नाही.
अगं मी आलो तर थोडं मला राहू दे 4 दिवस, मला दाजीची मुलाखत करू दे.
हो, तू 4 दिवस राहा, किती पण राहा, मला तुझ्या बरं माघारी यायचं.
अगं ये की पण जरा थोडं थांब की जरा, मला दाजीची मुलाखत करू दे, सांगू दे दाजी दारू पेतात आहे, जरा सुटते का नाही सुटते काय, असंच आयुष्य गेलं नुसतं दारूवरी गेलं का नाही रे?
हो हो.
आणि तुम्ही समजून सांग की बाप आहे की तुझा.
माझं ऐकत तिथं का?
अरे सांगायचं समजून आपण थोडं बाळा.
ते त्यांच्या बापाचं ऐकतात का पोरांचं ऐकायला?
मग तो तर सांगायचं की मयुरी.
मला म्हणतात तुझ्या खानदानाला अक्कलच नाही.
<laughs> हे असलं बघितलं बोलला.
मला त्या दिवशी म्हणलं तुझ्या खानदानाचं सगळं डोकी फिरलेली इथं.
तर त्यांचा स्वभाव तसा चांगला आहे, पण काय झालं दारूमुळे जरा थोडा बदल व्हाय नाही त्यांच्यात, माहितीये का?
ते तर आहेच की आता आपल्या दाजीसारखा दाजीच नाही.
बरं जाऊ द्या सुधी, तुला न्यायचं नाही न्यायचं मी ठरवतो. चल मला घरात तर नाही बोलावशील का, इथंच माझ्या गप्पा चालते.
तूच बसलाय, चल की खरंच.
चल ए चल चल चिंगऱ्या, करत जा.
हा चल.
काहीतरी विषय मिटेल की आपला जरा परत चला. मयुरी, राणीताई कुठे गेली ग?
अरे ती शाळेत सोडा गेली दीदीला नगरला.
मग आता कधी येणार आहे माघारी?
आता सोडून मागे येईलच की. संपान दे रे.
हा, देतो देतो. हो का मावशी.
मयुरी, ए मयुरी, अगं ऐक की मी काय म्हणतोय ती. आता माझा गाडी प्रवास भरपूर झालाय, अद्रक हे टाकून मस्त म्हणजे एकदम गरगरीत कर, मला थकवा पण भरपूर आलाय प्रवासानं. हा तुझ्या आजचा चहा म्हणजे कसं आहे माहिती आहे, एकदम आळूस जाण्यासारखा चहा आहे माझा, त्यामुळे चहा मस्त म्हणजे आणि गरगरीत ठेवू काय.
कुठे झोपलोय? कुठे आहे मी, कुठे आहे? घरात घरात झोपलोय का काय काय कळायला मार्ग नाही. अयो.
संजय.
हे कोण आहे?
अरे मी तुझा बाप आहे, बाप.
संजय महाराज नाही, संजय बाबा आहे आपण.
मग काय तुला दाजी म्हणू का?
अजिबात आपल्याला तसलं बोलायचं नाही.
उठ उठ उठ.
अरे,
उठून बस. अरे मी उठ.
अरे हो. नीट नीट बोलायचं नीट.
नीटच बोलतोय. काय तुझ्या चेपल्या कोणाकड?
हा, काय झालं?
काय का तुझ्या चेपल्या कोणाकड, काय कोणाकड?
कोणाचं काय झालं?
अरे एक काम कर की.
काय?
दे की त्यातली राहिली असली अर्धिकशी तरी.
ए, दारू मागायचं नाही.
अर्धीला का?
अरे आपा.
हा.
दारू लय बेकार आहे, बेकार.
बेकार आहे ना दारू?
हा. तुम्हाला ऐका ना.
आयला तू किती सुंदर बोलतोय रे.
नाही, तुम्हाला माहित आहे का दारू प्यायल्याने काय होतं?
हा. काय होत रे?
दारू प्यायल्याने लिव्हर खराब होतो.
आणि तू पेल्यावर नाही खराब होतोय?
हा, मी अजून मस्त आहे, जवान आहे. तुम्ही राव म्हातारा झाला काय दारू मागतोय, लाज वाटते का? हा.
संजय.
बाप आहे का कोण आहे?
नीट बोला संजय, संजय नीट बोल संजय.
हेट. असलं.
संजय नीट बोल.
नीट.
नीट बोल.
नीट कोण बोलतंय? दारू मागताय, मला लाज वाटते का?
आला का आता कुशाल म्हणतोय तुमचा लिव्हर खराब होईल आणि तुझा लय चांगला राहिला असेल का रे?
दारू वाईट आहे, वाईट, अजिबात मागायची नाही.
असं ना?
हा.
अरे दी संजय, दी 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 का थोडीशी.
अहो, तुम्ही जावा राव, दारू नाही माझ्याकडे, चला.
अरे मी आजारी आहे माणूस का संजय.
हा, जरी लाज वाटते का दारू मागतोय?
थू. अरे काय तुझ्या जन्मावर आता काय माझ्या तोंडाला येतंय, पण नाही बोलत तुला मी.
म्हातारे. आपला निघायचं बघा.
संजय लय माजल्यागत करू नको संजय, माजल्यागत करू नको.
आराम करायचा मला, आराम.
बर कर आराम, आरामच कर. बघू जा तुम्ही, कर आराम.
हा, नाही. लाज वाटत नसेल, दारू मागतोय मला. आहा. आईला. काय झालं रे पायाला?
ए अरे संजय, अरे लाज वाटते का बाळखाव?
हाय.
सर गावचा मी सावकार आणि मला कपडे वागवायला लागले ते होय.
ए, कोण आहे?
अरे 50 रुपये घेऊन आला, हिथं पडलाय. तुझा बाप कापायचा का मका?
संजय बाबाला नीट बोलायचं काय?
संजूभाऊला नीट बोलायचं का? झपाट लावलं पाहिजे तुला. हे धर तुझी कपडे, फुट.
संजय बाबा डॉन आहे, डॉन संजय बाबा इथला.
डॉन आहे नुसता लागा तिथं आला सकाळी पैसे घेऊन आणि काम करायच्या नावानं बॉम्ब सगळी.
काय झालं?
तरी मला वाटतच होतं तू मला फसवणार आहे म्हणून.
ए, माझं पैसे कुठे आहेत?
अरे वट नीट पैसे दे नीट. कसलं पैसे तुझं?
कामाचे पैसे ठरलेलं.
काम केलं नाही काय नाही, तू 50 रुपये दिलं तुला, ते पैसे टाक माझ माघारी.
500 रुपयाला काम ठरलं बरं, सगळं काम केलंय.
अरे तुला काय हाय का?
असलं बोलायचं नाही.
तोंडानं 100 रुपये द्या म्हणला, त्यातलं 50 काढून घेतलं, प्याला आला ते तू इकडंच आहे अजून, तुला ध्यानात नाही तुझ्या.
सावकार, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही.
अरे नीट बोलला का? काय खोटं बोलायचं नाही?
माझं 500 रुपयाला काम ठरलं होतं.
चल का आम्हाला ते आधी मका काढून दे माझी, कोण काढीन नाही तर मग.
काय ते माझं 500 रुपये द्या. हा काय सावकार, 500 रुपये माझं मला पाहिजेच
काय भानगड आहे ही?
अरे काय लागा त्याला सकाळी पैसे दिले तर आला म्हणला मका काढून देतो.
आहे ना. कोण आहे? हो इकडे हो. ते हो किती बेकार माणूस आहे, गरीब माणूस आहे मी. माझ्याकडून 500 रुपयाचं काम करून घेतलं, माझं पैसे द्याय नाही.
काय सावकार खरा काय?
अरे जरा खरं बोल, लाज वाटू दे की तुला.
हा
हा काय खोटं सांगतोय रे?
अहो राव, कुठं कुठं पैसे ठेवतात राव गोरगरिबाचं. माझं पाचशे हो
स्वतःला पाहिजे तुला धरून.
गरीबाया मुंडे मुंडका का काय तुम्ही?
हा वा
तुला काय माहिती आहे का, सकाळी 50 रुपये घेऊन आलाय, मला म्हणला 100 रुपये द्या मका काढून देतो.
एकटा होता का दुसरा होता अजून एक जण?
एकटाच होता, 50 दिले की पिऊन पडलाय.
मग त्याला त्याच्या विश्वास ठेवला येतो.
माझं 500 रुपये आहेत. 500 रुपये
गरीबाचे पैसे ठेवता येतो तुम्ही?
अरे गरीबानं लय मला लुटले आणि गरीबाचे पैसे मी कशाला ठेवतोय आबा?
हो.
आपण काम केल्यावर पैसे द्यायचं सावकार.
हा
अरे 50 रुपये घेतलं मला, म्हणला काम पेल्याशिवाय म्हणला माझा अंगच चालत नाही, हातच हालत नाही तुम्हाला.
अहो खोटं कशाला बोलता राव? 500 रुपये द्या माझं गरीबाचं, तसलं काय बोलायचं नाही. द्या पैसे.
500 बिशे काय नाही.
तुम्हाला द्यायचं का नाही? पोलीस स्टेशनला जाऊन केस करेल.
ए तसं काय करू नका, मिटवून टाका.
हो
आम्ही कशासाठी आलोय?
काय काय कर माहिती आहे का, ही येडा माणूस आहे, दे 500 रुपये तुझ्या जवळच, मी तुला सकाळी देतो.
हा
हा
म्हणजे मलाच मिळालं म्हणून मलाच गोडा का?
रानात आलो होतो, आता पैसे नाही खिशात तुला दे.
आला का सावकार लागा जाडलं तर तो इकडे पैसे निघत्याला ना, आम्हाला मागतोय पैसे.
अरे नाही आता.
नको देऊ आबा, नको देऊ पैसे.
ए संजय, हे बघ, तो काय चांगलं केलं नाही बरं का, परत माझ्या बांधावर उभा राहायचं नाही तर पाय मोडीन तुझा.
ए
जातो.
बांधाचा काय विषय, माझे पैसे टाक.
कसलं पैसे तुझं?
हा तुम्ही पैसे देत आहे ना?
ए दे 500 रुपये त्याला, मी देतो तुला सकाळ.
पण माझं देवं लागते ना पैसे.
हा देतो देतो दे.
हा
हा देतो मी पण.
द्या भाऊ पैसे, आता काय आपल्यालाच घोडा लागलाय.
मग काय लागा इतकं प्यायचं कशाला पण?
हा वा आहे का ना, तुम्ही 500 द्या ना.
हा हा हा
आता मला झाली दारू जास्त.
हा
हे तुमच्याकडे जाऊ द्या, संध्याकाळी तुम्ही मग मला द्या.
हा बर बर.
हा
ए संध्याकाळी देऊ.
हा देऊ
हा
हा आपण तू पाहिजे ना साक्षाला, नाहीतर म्हणेल मला दिलं नाही, ना तर माझ्यावर गोडा लागायचं काम करू नका.
संध्याकाळी गावात आल्या. आम्ही आहे की साक्षीला. एक तर आधी लागलाय घोडा.
हा शर्ट कुठे
शर्टन हिन काय लागायचं सगळं इतकं पेते ते सगळी मोकाचं गोंधळ करून ठेवलाय सगळ्या ह्याचा.
आबा वाशी तू चला,
झालं?
हा आम्हाला
आपल्याला चढायची.
झालं का तुमचं झालं का?
चारायला लागली. हा मग कवाशी आणणार संध्याकाळी?
अहो, हे थोडे कमी उतरले का आलोच.
लगेच?
हा हा
मग पैसे तयार ठेवू का? हाय तर माझे पैसे, पण आता देत नाही, पाडचेल कुठंतरी.
घरच्यांना कोणाला देऊ नका, म्हातारे ते राणे तर गे गावाला, घरच्यांना कोणाला देऊ नका देऊ.
हा नाही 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 देतो की.
हा हा नाही माझ्याशी गाठ आहे.
ए चल रे तुकाराम.
आबा आपल्याला चढण, चला येत ना, चला.
हा चला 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 येतो मग.
हा जा.
मयुरी.
हा.
काय समजून सांगत आहे किती दारू पित असलं तर भरपूर.
किती समजून सांगायचं त्यांना? समजावलं तर मला म्हणतात नाही मी तुला सांगितलं, तुमच्या खानदानाला मेंदूच नाही.
घ्यायचं समजून होय म्हणा, पण सांगायचं समजून तुला बी समजत नाही सांगायचं काय.
माझं ऐकत नाही तो. काय म्हणते तो, म्हणते ते लय मारून तुला शांत बस वाटलं तर मावशीला विचार.
कुठं समजून घे, दारूला त्यांच्याकडे पैसे येतात. आता पोराची शाळा सोडून त्याला घरी बसवलं आणि पोरीला चिकटीला पाठवलं.
मी बी आता गावात ना तर मला तिथं गावात चर्चा सगळे लय दारू पिऊन इकडे तिकडे पडते ते म्हणला. मग आता किती समजावचं आणि किती काय करायचं.
मग काय तर, आणि रोज उठून ते आप्पा त्यांच्या मला डोक्याला ताप आहे.
आणि पायाचं गोळा गोळा दुखायला लागलं की कुठं कुठं काय त्यांना सांगायचं.
मग काय तर, किती चल आपलं घरी जाऊ आता.
हा लक्ष ठेवायचं का त्यांना सांगायचं समजून जरा थोडस.
मावशी मावशी तू ती मामा माझा पप्पाच आहे तो, 100% पप्पाच असणार.
सांगते. हा बघ दादा आता कसं पडलंय.
बरं तुझं लगा बापा ध्यान गेलेलं की जा.
असं कोण पडतं का पिऊन? माझाच पप्पा असणार.
चल काय तर त्यांना सांगू समजून आपण जरा थोडस.
चला.
हे बघा इथं झोपलं ते बघा देवा लावला काय दाजी.
बघा. दाजी उठा,
ए, कोण कोण आहे?
हय
उठव र, धर.
ए
ओ पप्पा, पप्पा कपडे घाला जरा.
अहो असं काय असं धरून उठवा घ्या असं घ्या कपडे.
अ पप्पा घाला.
सर मी घालते.
तुझी मम्मी आली का? हे दादाला घेऊन आला काय?
काय राव हाताना आबरू घालवताय तुम्ही दाजी.
अरे बघ या शर्टाचा बी दारूचा वास येतो या.
त्याला काय दवा इस्त्रीचे कपडे घालतात या.
अरे मी घालतो ना.
दाजी शर्ट घाला बरं का नीट आता.
अरे असं काय करते बर?
काय सगळं
बघितलं का मामी?
ए काय रे शाळेत गेला?
घ्या की हात खाली आता.
हे शाळा सोडून हे तर काय करतय?
पोरा
घाल नाही तर राहू दे तसेच कपडे, काय एवढं सजवून न्यायचं आहे.
अरे पण कसं आपले आबरू आहे का नाही, त्यांनी एक घालावली. घे त्यांचा हात खाली.
ए शर्ट फाटला माझा. अरे मी लय बेकार माणूस आहे.
सगळ्यालाच बेकार बी आहे आणि चांगलं बी आहे तुम्ही.
अरे एवढं कुठं असतं काय?
नीट बसा.
एवढं असतं काय? शर्ट फाटेल ना.
आई काय असलं डोंग लावलंय दारू पिऊन? हा
काय ढोंग आहे
काय डोंग आहे तेव्हा? सगळ्या गावांनी असली चर्चा तुमची सगळी.
बरं शिवा, तू काय लय स्वतःला मोठा डॉन समजू नको.
धरा ही.
हा आणि दाजी असल्यामुळे काय बोलायला येत नाही जरा.
गावातला गावातला डॉन आहे मी.
हा दोन आहे.
हो डॉन नाही, मूत पिऊन इथं पडताय, डॉन नाही.
हा. ते आवाज करत नाही काय?
तुमच्या कारण ती ताई येते का अजून घरी?
ए, तुला चापटेल मग. शानपणा करते काय?
हो
तुझ्या बहिणीला व्यवस्थित सांग की समजून.
अहो तुम्हाला किती मारले तरी तुम्हाला थोडी जनाची नाही तर मनाची तर पाहिजे की तुम्हाला.
माझ्यापाशी एवढीशी बारकी होते, माझ्यावर दादागिरी करते काय? तर मग हिला चापटेल मी.
सगळे गावात
हो चापटेल आधी बसायला शिका नीट. डोलताय नुसतं ना चापटेल हिला आणि चापटेल हिला.
अरे
गावात ही चर्चा आहे तुमची दारू पेलेलीच. आणि तुला सांगायचं नाही नीट समजून.
माझं ऐकते तर कधी
अरे सांगायचं तरी बाप आहे तुझा.
असला असतो वय मारतो तो, असं म्हणतो मारीन लय मारीन मारीन.
बाटली माझ्या खिशात बाटली होती, घेतली काय काढून कोणी?
घेतली काय काढून कोणी?
बाटलीचा शॉक आहे अजून.
आण पाण्याचा तरी सुध राहते का? नुसतं पिऊन पडायचं, हिथं पड तिथं पड.
अहो दाजी जीवनात थोडा तर बदल करा काय तरी जरा थोडा हो.
काय? बर बर चाल.
कळलं का ना? असं कुठं पिऊन आबरू घालवू नका. चार माणसात बसताय उठताय तुम्ही.
अरे मग आपलं घरच आहे.
हा
मला वाटलं घरीच झोपलो.
दाद्या चल, माणसं लय बघायला लागली, चल घेऊन.
चला.
चल.
हे माणसाला तर हेच आहे की आपल्या आबरू हाताने घालवायची आणि जगात दुनिया तमाशा बघायचा.
उठा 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 उठा.
हो चला लवकर.
शिवा.
हा, उठा नीट चला नीट.
अहो नीट बसा ना तर कानपिढी मी दिलं बरं का, तुम्हाला सांगतोय, कळलं का?
चला एकदम व्यवस्थित, एकदम
नीट चला. हे सोड माहिती की तू सोड सोड,
सोडू का?
व्यवस्थित चला.
चालते ते सोड, चला.
या तुला मी दारू मागितली, तू दिली नाही मला, पण मी बी असा भादर आहे, तुझ्या नावावर पिऊन आलोय मी, नावावर तुझे.
आयला हा कधीपासून प्यायला लागला, लय झुलतोय का पेताड्या गतच.
काय रे हे तू क्या
का
का म्हणजे काय काय का म्हणजे?
रानात चाललोया.
अरे रानात जाय ना का तू? तू एक काम करतो का?
काय काम आहे तुमचं?
अरे तू मला एक 50 रुपये दे.
अहो पण आप्पा तुम्हाला आणि तुमच्या पोराला भिकाऱ्यावानी का पैसे मागाय सवय आहे गावाला?
आणि तू भिकाऱ्या कोणाला म्हणतोय?
आता तुम्ही मागताय पैसे. अयो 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 अयो, नाही म्हणत आप्पा पुन्हा.
मला म्हणतो तू रे भिकाऱ्या. हा होय रे भिकाऱ्या कोणा म्हणशील का? हा म्हणलं होता की आधीच.
अयो
होय रे भिकाऱ्या म्हणतोच, लाज वाटाय पाहिजे तुला, थोडी तरी लाज वाटते का?
अयो अयो, कुठं नाही.
होय रे हा भिकाऱ्या म्हणतोय.
अयो, लय जोरात चापट आणली मला.